पाच कोटी खर्चून देखील बस स्थानक बनले घाणीचे स्थानक. कोपरगाव बस स्थानक हे क्षेत्रफळाच्या व व्यवसायाच्या दृष्टीने जिल्ह्यात एक नंबरचे बस स्थानक म्हणून बघितले जाते. मात्र पाच कोटी खर्चून नव्याने झालेल्या बस स्थानक उभारल्यापासून विविध समस्येवर चर्चेत राहिले आहेत. निकृष्ट झालेल्या कामामुळे सध्या बस स्थानकाची परिस्थिती अत्यंत वाईट झाली आहे. अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी ह्यावर आवाज उठवत आंदोलने केली, पण कोणत्याही प्रकारचा बदल झालेला नाही. आता या बस स्थानकात नवीन समस्या निर्माण झाली आहे. या बस स्थानकात कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे पत्र्याच्या शेडची पोलीस चौकी आणून ठेवली आहे. बस स्थानकाच्या प्रथम दर्शनी ही पोलीस चौकी आणून ठेवल्यामुळे नक्कीच गुन्हेगारीला आळा बसेल असे वाटेल, परंतु ह्या पोलीस चौकीमध्ये चक्क वेगवेगळ्या प्रकारचा वापर सुरू झाला आहे. या पोलीस चौकीत काहीही नसल्याने, दरवाजे नसल्याने यात रात्री अपरात्री वेगवेगळ्या प्रकारचे दुष्कर्म सुरू असल्याचे निदर्शनास आले आहेत. रात्रीच्या वेळी अनपेक्षित घटना देखील घडण्याची दाट शक्यता परिसरातील व्यावसायिकांकडून बोलली जात आहे. कोणतीही अनपेक्षित घटना या ठिकाणी घडली तर ह्याला कोण जबाबदार असणार याबाबत बस स्थानकचे अधिकारी यांना विचारले असता ती पोलीस चौकी कोणी आणून ठेवली हेच आम्हाला माहिती नसल्याचे अजब उत्तर दिले आहे. यामुळे बस स्थानकातील अधिकारी व तेथे देखरेख करणारे किती असंवेदनशील आहेत याचा प्रत्यय त्यांनी दिलेल्या उत्तरातूनच झाला आहे. याबाबत बस स्थानकचे आगार प्रमुख यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी फोन न घेतल्याने संपर्क होऊ शकला नाही. कोट्यावधी खर्च करून बांधलेल्या कोपरगाव बस स्थानकाची अत्यंत दुरावस्था झाली असून संपूर्ण परिसरात ठिकठिकाणी खड्डे पडले आहेत. बस या खड्ड्यांवरूनच प्रवाशांना घेऊन धावते, परिणामी धुळीचे लोट उडतात. प्रथम दर्शनीय ठिकाणी चक्क ड्रेनेजच्या पाण्याचा पाईप मोकळा करून मोकळ्या जागेत हे घाण पाणी सोडल्याने प्रवाशांना या दुर्गंधीयुक्त जागेवरून ये जा करावी लागत आहे. एकंदरीत सर्वच बाजूने कोपरगाव बस स्थानकाची परिस्थिती वाईट असून याकडे कोण लक्ष देणार, या सर्व समस्येवर कोण अंमलबजावणी करणार, या सर्व समस्येला कोण जबाबदार आहेत? आता तरी प्रवाशांचे होणारे हाल कोपरगाव बस स्थानकाचे अधिकारी थांबवतील का, असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला आहे.